घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
मुंबई गोवा चौपदरी नॅशनल हायवेसाठी जमीन दिलेल्या स्थानिक भूमिपुत्रांना डावलून हायवे लगतच्या संपादित जमिनीत परप्रांतीयांनी टपरी आणि हॉटेल उभारले आहेत. त्यामुळे हायवेसाठी जमीन दिलेल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या तोंडचा रोजगाराचा घास नाहीसा झाला आहे. याला जबाबदार नॅशनल हायवेचे अभियंता आणि अधिकारी आहेत. हायवे अधिकारी टपरी आणि हॉटेल व्यावसायिकांकडून भाडे उकळत असल्याचा आरोप सिंधुदुर्ग शिवसेना उबाठाचे माजी नेते अतुल रावराणे यांनी केला. या परप्रांतीय टपरे हॉटेलवाल्यांना हटवून स्थानिकांच्या बाजूने पालकमंत्री नितेश राणे, खासदार नारायण राणे राहणार की नाही असा सवालही रावराणे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला.
नमस्कार. अवकाळी पावसाने निसर्गाने सध्या रुद्रावतार धारण केलेला आहे. अवकाळी पावसामुळे या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला शेतकरी पहिलेच हवालदिल झालेला आहे. त्यांच्या वार्षिक पिकं जे होतं महत्त्वाचं आंबा पीक, आंबा पण हे जे पारंपरिक पिकं होती ती जवळजवळ पन्नास टक्के हे त्यांचं नुकसान झालेलं आहे. आता जे मिरगाची शेती येणार आहे ते सुद्धा अजून सर्वजण चिंतेत आहेत. आज या जिल्ह्यामध्ये प्रशासकीय यंत्रणा ही पूर्णच्या पूर्ण अपयशी ठरलेली आहे. जिल्ह्यात आज कुठेही गेलात तर एकही रस्ता हा डांबरी रस्ता दिसत नाही, पूर्ण लाल रस्ते झालेले आहेत, खड्डेमय रस्ते झालेले आहेत. ही पहिली आज अवकाळी पावसात ही परिस्थिती आहे, तर पुढचे पावसाळ्यातले पूर्ण अख्खा ऋतू आपल्याला काढायचा आहे, तर त्यावेळेला लोकांची काय हेळसांड होणार? गणपतीपर्यंत आज लोकांची काय हेळसांड होईल हे विचार करणं विचारच करणं आज शक्य होत नाही आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्यावरती दबाव राहिलेला नाही आहे. आपला सर्वांचा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे आपला कोकणचा हायवे, मुंबई गोवा हायवे, सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा असल्यामुळे या चारपदरी रस्त्याचा जास्तीत जास्त फायदा हा आपल्या जिल्ह्याला होईल या एकाच भावनेने या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्व जिल्हावासियांनी ज्यांची जागा हायवेला हायवे लगत होती त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य करून जागा ॲक्विशन करून दिल्या. आज पत्रादेवीपासून ते खारेपाटणापर्यंत सर्वात पहिला टप्पा हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पूर्णच्या पूर्ण क्लिअर झालेला आहे आणि पूर्णच्या पूर्ण वाहतूक अतिशय चांगल्या प्रकारे त्या हायवेवर चालू आहे. ॲक्विशन पूर्ण होऊन रस्ता पूर्ण झालेला आहे. परंतु आज अतिशय खेदाने सांगावं लागतंय की माझ्या जिल्हावासियांनी जी पुढे स्वप्न पाहिली होती या हायवेमुळे या पर्यटन जिल्ह्यात आपल्या मुलाबाळांना व्यवसाय मिळतील म्हणून त्यांनी ज्या पद्धतीने लँड ॲक्विशन करून दिल्या, जेणेकरून मागे उरलेली जागा ही त्यांची व्यवसायासाठी, त्यांच्या उपजीविकेसाठी, त्यांच्या मुलांच्या भवितव्यासाठी उपयोगात येईल आणि चांगल्या प्रकारे व्यवसाय करू शकतील. परंतु ज्या लँड ॲक्विशन झालेल्या आहेत त्यांचा मोबदला त्यांना मिळालेला आहे, पण त्या लँड ॲक्विशन झाल्यानंतर त्या लँड प्रोटेक्ट करायचं काम, ॲक्विशन झालेली पट्टी जी आहे पुढची ती प्रोटेक्ट करायचं काम हे नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांचे आहे, प्रशासनाचं आहे. परंतु प्रशासनाचे काही अधिकारी, माझा स्पष्ट आरोप आहे प्रशासनावरती की नॅशनल हायवेच्या प्रशासनाचे काही अधिकारी आणि त्यांचे खालचे कर्मचारी हे संगनमताने तिथे परप्रांतीयांना अनधिकृत टपरी गाळे उभे करून देत आहेत, जेणे ज्याचा त्रास हा माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पर जिल्हावासियांना होतोय, त्यांच्या भूमिपुत्रांना होतोय, कारण त्यांच्या जमिनी तिथे हायवेला लागून आहेत. परंतु त्यांना दडपशाही दिली जाते, दमबाजी दिली जाते, तुमची मागची जागा ही आम्हाला द्या, नाहीतर इथून कंपाऊंड टाकून आम्ही पुढे व्यवसाय करणार, ती जागा आता तुम्ही शासनाला दिलेली आहे, तुमचा अधिकार त्याच्यावर नाही. पण त्यांनी शासनाला माझ्या शेतकऱ्याने का दिली, तर त्याला त्या जागेचा फायदा घेता यावा, त्याला तिथे व्यवसाय करता यावा. पण आता ही जी बळजबरी चालू आहे, दादागिरी चालू आहे, एक प्रकारे माझ्या जिल्ह्यातल्या सर्व जिल्हावासियांची फसवणूक केली जाते, लुबाडणूक केली जाते.
जर हे अधिकारी एवढे माजलेत आणि ते जर अशा प्रकारे जर अनधिकृत टपरी गाळे उभे करून परप्रांतीयांचा व्यवसाय करायला देत असतील तर माझ्या जिल्हावासियांना न्याय देण्याचं काम हे आम्हाला करावं लागेल. मी या जिल्ह्याचे खासदार नारायण राणे असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे असतील, यांचा जर या सर्व गोष्टीत जर वरदहस्त नसेल तर त्यांनी या येत्या दहा पंधरा दिवसात संपूर्ण जिल्ह्यातल्या हायवेला लगतच्या अनधिकृत बांधकामाला जर त्यांचा आशीर्वाद नसेल तर ती काढून टाकली पाहिजे आणि जिल्हेवासियांना न्याय दिला पाहिजे. अन्यथा माझ्या जिल्ह्यातल्या प्रत्येक जिल्हावासियाला नक्कीच न्याय देण्यासाठी आम्ही समर्थ आहोत, पण तुमची भूमिका काय ही स्पष्ट होणं गरजेचं आहे. कारण आज तुम्ही त्यांच्या मतांवर खासदार झालायत, आमदार झालायत, मंत्री झालायत, त्या पहिले न्याय हा तुम्ही काय देताय याच्याकडे आमचं जिल्हावासियांचं लक्ष असेल. परप्रांतीयांना तुम्ही व्यवसाय करायसाठी मदत करणार की अधिकाऱ्यांना सांगून आपल्या प्रशासनाची आणि आपली भूमिका स्पष्ट करणार, हे पालकमंत्र्यांनी आणि खासदारांनी करणं गरजेचं आहे. जिल्हावासियांप्रकारे त्यांना लुटलं जातंय. आज माझ्याकडे बऱ्याच ठिकाणच्या तक्रारी आलेल्या आहेत की आमच्या मागे जमिनी आहेत, ह्या पुढे ज्या जमिनी आम्ही ॲक्विशन करून दिल्या त्याच्यात जर हे अनधिकृत दुकानं उभे आहेत तर आमच्या पोरांनी काय करायचं, आम्ही काय करायचं, आम्हाला न्याय कोण देणार? तर ह्याची कोंडी आता ही फोडावी लागेल. एकतर निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी त्यांना न्याय द्यावा, अन्यथा आम्हाला न्याय द्यायला रस्त्यावर उतरावं लागेल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.